जय शिवराय, जय भीम. झालं का सगळ्यांचं जेवण? चला, जेवण झालं असं थोडा वेळ या, गप्पा मारू. खाली घे जा. अजून पुढं तिकडंच घ्या, टाईम लागेल मला. आता नेमकाच पडला असं त्याच्यात. दे इकडं. इथं हात ठेवायला लागतं मला. राजू दादा नमस्कार, स्वागत आहे राजू दादा तुमचं. जेवण झालं का राजू दादा? हॅलो. नमस्कार नमस्कार. सुनील दादा नमस्कार, स्वागत आहे सुनील दादा. जय भीम. कुठून आहे? रत्नागिरीवरून आहे दादा.
कुठे राहता ताई तुम्ही? रत्नागिरीमध्ये राहता दादा राहते. जेवण झालं का ताई? हो, झालं, जेवण झालं. तुमचं सगळ्यांचं झालं का? तुषार दादा, जेवण झालं का? दीपक दादा, जेवण झालं का? PK, जय श्री महाकाल. सगळ्यांचं जेवण झालं का? आमचं झालं. हो का? समूह नंतर ठेवा खुर्ची तिकडं उचलून. काय करता? चला म्हटलं चला सगळ्या तुमच्या दोघ गप्पा मारूया. कोण नवीन असेल ते प्लीज लाईक करा, लाईकला सबस्क्राईब करा, सॉरी, लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करा विसरू नका. तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. हाय, नमस्कार, बोला, स्वागत आहे तुमचं. चिडचिड होते. चला, हा हे पाहिजे घ्या, माती पाहिजे घ्या भाकरी. हॅलो, नमस्कार नमस्कार नमस्कार. मुलं काय करते? मुलं आहेत, बसली आहेत. एक झोपली आहे, एक जेवण करतोय. खूप गरमी वाढली आहे. SK, नमस्कार. कुठून आहात तुम्ही? मी आहे दादा रत्नागिरीवरून. नमस्कार, धन्यवाद. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाईव्हवर. जेवण झालं का? हो दादा, झालं जेवण. तुमचं सगळ्यांचं झालं का?
हो, खूपच. हा ना, खूपच गरम होत आहे, खूपच बाबा. लय तापमान वाढलंय. नमस्कार वहिनी, नमस्कार दादा. सत्यवान गायकवाड, सत्यवान गायकवाड, ताई जेवण झालं? दाजी कुठे गेले? दाजी येतील आता थोड्या वेळानेच कामावरून. जेवण झालं आमचं, तुमचं झालं का? गाव कोणतं? गाव आहे रत्नागिरी. AC नाही का घरी? नाही, AC नाही, एवढे आपण मोठे नाही आहोत दादा. नमस्कार. सगळ्यांनी मध्ये मराठीमध्ये कमेंट करा प्लीज. सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा प्लीज. जय श्रीराम. सबन कुमारी, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नमस्कार ताई, नमस्कार अनिल दादा, धन्यवाद लाईव्हवरती आल्याबद्दल. स्वागत आहे आपलं. मला ना ताई नाही हो का? मग बोला ताई, बोला. सत्यवान दादा, जय श्रीराम. नमस्कार ताई, नमस्कार. नमस्कार अनिल दादा. संतोष मस्के ताई नमस्कार. हो हो, संतोष दादा आलात तुम्ही. स्वागत आहे संतोष दादा, खूप दिवसांनी आलात लाईव्हवरती. लाईक केलं आहे ताई, thank you. मी काय, सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. 4 नंबर लाईक केला आहे, thank you Anil दादा लाईक केल्याबद्दल. अनिल दादा नमस्कार. संतोष दादा बोलत आहे. जेवण झालं का ताई? हो, आत्ताच जेवण झालं.
संतोष दादा नमस्कार. अनिल दादा बोलतायत. नमस्कार, नमस्कार, नमस्कार सगळ्या, नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सुनील दादा नमस्कार. सुनील दादा, काय बोलताय? बोला. मगाशी पण नमस्कार केलाय, बोला बरं. सगळ्यांनी मराठीत कमेंट करा. छान छान कमेंट करा, लाईव्हला लाईक करा आणि चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि सांगा कमेंट करून. संतोष दादा, जेवण झालं का तुमचं? संतोष मस्के, जेवण झालं का? कमेंट करा. कमेंट येत नाही आहेत. कमेंट करा पटपट पटपट. अनिल दादा आहेत का? कमेंट टाका बरं. अनिल दादा, तुम्ही आहात का? कमेंट करा. मोबाईल असला आहे ना, बेकार मोबाईल.